इंदू मिल स्मारकाच्या कामावरून सुप्रिया सुळे आणि विजय वडेट्टीवार यांनी काय टीका केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तयार होण्यासाठी एवढा वेळ का, असं सुप्रिया सुळेंनी सवाल विचारला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तयार होण्यास आणखी किती वर्ष लागणार, असा सवाल विजय वडेट्टीवारांनी विचारला.
मला कळत नाही, ते करण्यासाठी इंदू मिलची जी जागा दिली त्याच्यानंतर हे स्मारक करायला एवढा उशीर का होतोय, याचं उत्तर. मोठे मोठे रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स ह्यांचे होतात, पण हे स्मारक जे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, आस्थेचं स्थान आहे, ते का पूर्ण होत नाहीये? आणि याचं उत्तर खरं तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
किती वर्ष झाले तुम्ही पाहताय, घोषणा झाली 2014मध्ये, फार छाती ठोकून घेतली होती, गळ्याच्या नसा फाटतपर्यंत ओरडले होते, पण आता कुठे आहे ते? किती वर्षात, 11 वर्षामध्ये कुठे आलो होतो मी? किती टक्के काम झालं आहे, किती पैसे दिलेत, खर्च होत आहेत का? आणि त्यामुळं आता होईल तर बरंच आहे, आम्ही त्यांचं स्वागत करू, पण ते किती वर्ष? आम्हाला हिंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं स्मारक आणि सर्व ज्या काही प्लॅन आहे त्या पद्धतीनं काम करण्यासाठी इतकी दिरंगाई का केली, का पैसे देत नाहीत आणि येऊन पाहतात आणि फुशारक्या मारतात आणि जातात. अरे करायचं असेल तर 2 वर्षामध्ये काम पूर्ण झालं असतं, 11 वर्ष वाट बघायची, 10 वर्ष वाट बघायची काय गरज पडली असती?